7 वेळेस भाजप जिंकली, पुढच्याही काळात भाजप जिंकल. ही लोकसभेची जागा भाजपच लढणार, भाजपच लढणार, भाजपच लढणार.
मी लोकसभा मागितलेली आहे, मी लोकसभा मागितलेली आहे, त्यांनी मला बाय दिला पाहिजे हे तुमच्या समोर सांगितलं. मग मी काय फक्त तेवढ्यापुरती थोडीच केली होती ती मागणी.
मी एकनाथ शिंदे साहेबाच्या बाजूने आहे आणि अर्जुन रावाचा वकील आहे. मी शेवटी काही झालं तरी वकिली अर्जुनरावची करणारच, त्याच्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही.
पवार साहेबांनी साधारणपणे संपूर्ण राज्याचाच एकंदर लोकसभेच्या संदर्भातली चाचपणी ते करतायत. काही कार्यकर्ते हौशीनी मागत असतात, ती गोष्ट वेगळी आहे.
महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे, असा एक जिल्हा आहे, असा एक लोकसभा मतदारसंघ आहे ज्या लोकसभा मतदारसंघाबद्दल आणि तिथल्या संपत्तीबद्दल नेहमी लोकांना खूप कुतूहल असतं. अर्थात छत्रपती संभाजीनगरच्या शेजारचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. या जालना सोने का पालनाचा खासदार कोण असेल या प्रश्नाचा वेध आपण घेणार आहोत. आणि अर्थात गेल्या 5 टर्मपासून त्या लोकसभा मतदारसंघावरती ज्यांचा प्रभाव आहे असे आहेत स्वतःला 12 भोसक्याचा पान्हा म्हणून घेणारे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सन्माननीय रावसाहेबजी दानवे. अर्थात रावसाहेबजी दानवे यांना या लोकसभा मतदारसंघामध्ये या टर्मला जर भाजपने तिकीट दिलं तर काही धोका होऊ शकतो का? मराठा आंदोलनाची पार्श्वभूमी आणि 5 टर्मची अँटी इन्कम्बन्सी हे आज आपण तपासणार आहोत. अर्थात जालना लोकसभा मतदारसंघ हा पारंपरिक रीतीने भाजपच्या पाठीशी उभा राहत आलेला आहे आणि अर्थातच याचं सगळ्यात मोठं श्रेय हे जातं रावसाहेब दानवेंना. रावसाहेब दानवे पंचायत समितीपासून, गावच्या सरपंच पदापासून तर थेट केंद्राचे रेल्वे राज्यमंत्री होईपर्यंत त्यांनी गावागावामध्ये भाजपाशी एकनिष्ठ असा जो कार्यकर्ता घडवला आहे त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, स्वतःच्या शैलीवर आणि इतर अनेक गोष्टींवरती आजपर्यंत त्यांनी आपलं यश अबाधित ठेवलं आहे. अर्थात रावसाहेब दानवेंच्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळी खासदार कोण होणार हा प्रश्न आपल्यासमोर आहे. आपल्यासमोर आहे म्हणजे आपण तो प्रश्न चिंतनाला घेतोय. तर गेली काही वर्ष रावसाहेब दानवेंना तोड सापडेल का हा प्रश्न ज्या ज्या वेळेला लोकांमध्ये आम्ही जाऊन विचारला त्या त्या वेळेला लोकांमधून आलेल्या प्रतिक्रिया असं सांगतात की रावसाहेब दानवेंना जोपर्यंत मातब्बर उमेदवार समोर मिळत नाही तोपर्यंत रावसाहेब दानवेंची या जिल्ह्यावरती, या लोकसभा मतदारसंघावरती असलेली पकड ही अतिशय मजबूत आहे. अर्थात यांना डॉक्टर कल्याण काळेंसारखं आव्हान ज्या वेळेला मिळेल त्यावेळेला मात्र परिस्थिती वेगळी असू शकते. परंतु आज मितीला तरी बदनापूर विधानसभा मतदारसंघ, औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघ आणि स्वतः रावसाहेब दानवे ज्या गावातून येतात त्या भोकरदन विधानसभा मतदारसंघावरती भाजपचे आमदार विराजमान आहेत. अर्थात सत्तार भाई और दानवे साहब इनकी दोस्ती के चर्चे तो आपने पूरे गांव में सुने होंगे. अर्थात ते बिचारे नेमके काय करतात, त्यांचं सामर्थ्य कसं आहे आणि ते एकमेकांशी जुळवून कसं घेतात, हा प्रश्न ज्याच्या त्याच्या राजकीय कौशल्याचा आहे आणि राजकीय कौशल्य हल्ली तुम्ही बघतच आहात. पण जालना लोकसभा मतदारसंघावरती ओव्हरऑल आपण जर बघितलं तर अर्जुन खोतकरांना काही काळ हा लोकसभा मतदारसंघ लढण्याची इच्छा होती, पण सद्यस्थितीला अर्जुन खोतकरांचं त्या गावामध्ये, त्या लोकसभा मतदारसंघामध्ये असलेलं प्राबल्य पाहता आणि त्यांच्यावरची अस्थिर राजकीय स्थिती पाहता ते लोकसभेच्या मैदानात उतरतील याची शक्यता जरा कमीच आहे. अर्थात अर्जुन खोतकरांची लोकसभा लढण्याची शक्यता अजून एका विषयामुळे कमी होते, ती म्हणजे त्यांचं शिंदे साहेबांसोबत जाणं. सुरुवातीला ते ठाकरे साहेबांसोबतच थांबणार होते अशा चर्चा येत होत्या, परंतु हो नाही हो नाही करता करता शेवटी त्यांनी एकनाथ शिंदेंची साथ धरलेलीच आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांचे मित्रपक्ष सोबत असताना रावसाहेब दानवेंच्या विरोधात ते निवडणूक लढवतील किंवा निवडणूक लढवू शकतील अशी शक्यता कमीच आहे. यानंतर दुसरे शक्य असलेले उमेदवार, जी शक्यता आपण फक्त बोलवून दाखवतोय ती शक्यता आपण तुमच्यासमोर ठेवतोय, ती शक्यता आहे राजेश टोपे यांची. राजेश टोपे गेल्या काही टर्मपासून घनसावंगी मतदारसंघाचे आमदार आहेत आणि आमदार असूनसुद्धा राज्याचे माजी आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी जोरदार काम केलंय कोविड काळामध्ये. अर्थात मत्स्योदरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांचं जोरदार नेटवर्क जालना जिल्ह्यामध्ये उपस्थित आहे हे मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. अर्थात त्यांचा स्वतःचा साखर कारखाना, त्यांचे स्वतःचे नातेगोते आणि इतर अनेक गोष्टी अगदी तुल्यबळ उमेदवार म्हणून राजेश टोपेंना जालना लोकसभा मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट करू शकतात. पण गेल्या काही दिवसांपूर्वी आपण जी टेलिफोनची क्लिप मोठ्या चवीने ऐकली ती टेलिफोनची क्लिप पाहता आणि तिथे एकत्र बसून जे निर्णय राजकीयदृष्ट्या घेण्याची परंपरा पाहता राजेश टोपे जालना लोकसभेच्या मैदानात येतील का हा खरा प्रश्न आहे. कारण एका जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी लोणीकरांना मदत केली नाही म्हणून लोणीकरांनी ज्या पद्धतीने त्यांच्यावरती फोनवरती संवाद साधला आणि त्यानंतरही त्यांना समजावण्याच्याच भाषेत दिसत असलेले राजेश टोपे हे आपल्याला किती शड्डू ठोकताना दिसतील हाही एक प्रश्नच आहे. त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघ हा आयात केलेल्या उमेदवारावरती अवलंबून असेल असंच एकंदरीत चित्र आहे.
राजकीय जाणकारांच्या म्हणण्यानुसार जर बाहेरून एखादा तुल्यबळ मराठा उमेदवार या मतदारसंघामध्ये दिला गेला तर रावसाहेब दानवेंच्या अँटी इन्कम्बन्सीला आणि इतक्या वर्षाच्या सत्तेला सुरुंग लागण्याची शक्यता आहे. परंतु सध्या तरी तसं कोणतंही चित्र जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला दिसत नाही, कारण तिथली एकूण भौगोलिक, औद्योगिक, शैक्षणिक आणि सामाजिक परिस्थिती आपण जर बघितली तर त्या ठिकाणी कुठलाही सत्ता बदल होणं आपल्याला अपेक्षित दिसत नाहीये. अर्थात हे फक्त आकलन आहे. या आकलनावरती तुमचं नेमकं काय मत आहे आणि हो, काँग्रेसच्या आणखी उमेदवारांची मी का चर्चा केली नाही यावरती सुद्धा तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि Kadak TV subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.